नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयावरील जुळणारी आकृती हा घटक पाहणार आहोत. याच्यावरती आपल्याला 4 प्रश्न येणार आहेत, 5 गुण आहेत. आणि या ठिकाणी पहा, जुळणारी आकृती म्हणजे सेम टू सेम आकृती आपल्याला प्रश्न आकृतीसारखीच शोधायची आहे आणि त्याच्यामध्ये एक ट्रिक वापरता येईल आपल्याला, ती म्हणजे गाळणी पद्धत. ती कशी वापरायची आपण पाहूया. या ठिकाणी प्रश्न आकृती दिलेली आहे आणि इकडे 4 उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपण पहिल्यांदा एक स्टेप पाहूया की जी प्रश्न आकृती आहे त्याच्यामध्ये जो मुख्य भाग आहे तो आपण पाहूया. जसं की या आकृतीमध्ये हा काटकोन आहे, हा मुख्य भाग आहे याचा, आणि याच्या ज्या रेषा आहेत ती एक उत्तरेला आहे आणि एक पूर्वेकडे जाते. या आकृत्या पाहिल्या आपण तर ही आकृती वेगळी आहे हे लगेच आपल्याला कळेल. म्हणजे आपण ती कट केली, गाळणी केली, जसे आपण काही चहा वगैरे गाळतो ना त्या पद्धतीने हे गाळणी पद्धत केली, एक आकृती कट झाली. आता उरल्या 3 आकृत्या, पहिल्या स्टेपमध्ये एक गेली. आता दुसरी स्टेप, ह्या मुख्य आकृत्या पाहिल्यानंतर त्या आकृतीमध्ये जर लहान आकृती असतील, चिन्हे असतील तर दुसऱ्या स्टेपमध्ये पाहूया आपण. जसं की या ठिकाणी पहा, इथं एक चिन्ह आहे. हा, हे चिन्ह कुठं कुठं आहे? या बाजूला आहे, कुठं आहे ते काटकोन जिथे आहे तिथं चिन्ह आहे आणि त्याची बाजू आहे कोणती? डावी. पहा, इथे आहे, इथे आहे, इथे नाही. ओके, म्हणजे ही दुसरी कट झाली या ठिकाणी आकृती. त्याच्यानंतर आता ही पाहिलं आपण, पुन्हा हे बाण पाहूयात. बाणाचे टोके पहा, हा उत्तरेला टोक आहे आणि याचं पूर्वेला आहे. मग असं कुठं नाही. आता ही बी आकृती जर तुम्ही पाहिली तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी बाण नसून अर्धा सर्कल काढलाय, म्हणजे ही पण आकृती कट झाली आणि संपलं. शेवटी तुम्हाला बरोबर जी आकृती आहे ती हुबेहूब जुळणारी सापडेल. बघायचं आपण मग, हे बाणाचं टोक, हे बाणाचं टोक आहे आणि इथं हे अर्धवर्तुळ पण आहे. हे असं सापडलं की आपल्याला उत्तर मिळालं. म्हणजे आपण गाळणी पद्धत वापरली तर आपल्याला याचं उत्तर लगेच सापडू शकतं. आणि अतिशय सोपा असणारा हा प्रश्न आहे, तुम्हाला सहज 5 मार्क मिळू शकतात. या पद्धतीने तुम्ही अनेक प्रश्न सोडवा आणि 5 गुणांची तयारी करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या घटकाच्या वेळेस.